नमस्कार मंडळी, कशा सगळ्या? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा आरोहीस्पेशलरेसीपीजॲडब्लाॅग माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर खूप दिवस झाले ब्लॉगच आलेला नव्हता. सो दसऱ्याची क्लिनिंग आहे तर सो ती मी करत होते आणि आत्ता माझी अर्धी क्लिनिंग झालेली आहे. सहज बघितलं तर मस्त असा इंद्रधनुष्य पडलेला आहे, कारण की पाऊस कालपर्यंत होता आणि आज इकडं ऊन आहे, इकडे इंद्रधनुष्य असं असं कॉम्बिनेशन आहे. म्हटलं चला ब्लॉग पण सुरू करायचं तुमच्यासोबत, हे नक्की शेअर करावे, कारण की निसर्गाचं असं मला काही दिसलं की मी नक्की शेअर करते, म्हणजे करते तुमच्यासोबत. आणि मला खूप आवडतं करायला, निसर्गाला जपायला, निसर्ग आपल्याला जपतो, हे माझं ब्रीदवाक्य आहे, असं मला काहीच हरकत नाही. सो जाऊ द्या.
शाबाश बेटा. बहुत.
तर आता आज मी एक मस्त अशी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर हे मस्त असं वातावरणसुद्धा म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, तुमची साफसफाई दसऱ्याची कुठपर्यंत आली ते सुद्धा बघावं. आणि काल लेडीची मीटिंग घेतली होती आम्ही, नवरात्रीचं काय करायचं कसं करायचं, सो मस्त अशी मीटिंग झाली. आता आज आम्ही खाली नवीन नवीन गरबाचे स्टेप शिकण्यासाठी येणार होतो. सगळ्यांचंच कसं दसरा काढण्याचं सुरू आहे, त्याच्यामुळे थोडंसं लेट झाला. बघूया कोण येतंय कोण नाही, काही नवीन स्टे स्टेप अपडेट करता येतात का नाही ते बघूया. तर इंद्रधनुष्य फेंट फेंट व्हायला लागले तोपर्यंत मी तुमच्यावरती शेअर करते. सो आता तुम्हाला दिसतोय का नाही, कारण की दोनच सेकंदामध्ये इतके जर ढग आले ना तिथं की इथं समोर तुम्ही बघू असा इंद्रधनुष्य होता, मस्त असे कलर दिसत होते. मी खूप दिवसानंतर असा इंद्रधनुष्य बघितला आणि खिडकीतून तिकडून बघितला आणि इकडं तुमच्यासोबत ब्लॉगला स्टार्ट करेपर्यंत ढगाच्या आड लपला. आता मी बघते थोड्या वेळ वाट, ढग गेल्याच्या नंतर नक्की नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल. सो खरंच ढगाच्या आड गेला, दिसतोय का नाही काहीपर्यंत ना, इथून असं थोडंसं तो एकदम faint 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 colour दिसत होय. आता ढगा ढग आले त्याच्यामुळं तो गेला आणि ऑलरेडी थोडे faint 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 colour होते, आणखी थोडंसं फेंट फेंट कलर दिसत आहेत, पण आता कॅमेऱ्यामध्ये दिसतेत का नाही ते ते काय खरंच खूप खूप हा हे इथून हे माझं बोट आहे ना, हे असं असं मस्त असं इंद्रधनुष्य पडलं होतं. Beautiful beautiful beautiful.
होते ती हीच आहे. तर अर्धी रेसिपी झालेली आहे, लक्षातच नाही स्वयंपाक करण्याच्या ह्याच्यामध्ये की मला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती. सो आज तुम्हाला माहिती मी किचन क्लिनिंग केलं होतं, तर मी कुरड्या वगैरे सगळं डबे क्लीन करण्यासाठी काढलं होतं. तर एक ज्वारीची पापडी आणि तीन कुरड्या अशा आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये स्टीम करून घ्यायच्या आहेत, पाच दहा मिनिटं ठेवायचे आहेत आणि नंतर अशा चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. कोथिंबीर छान मस्त कट केलेली आहे आणि या इथं बटाट्याची रस्स्याची भाजी केलेली आहे, भात लावलेला आहे आणि इथं ही भाजी मी बनवत आहे. सो तेल टाकून घेतलं, जिरे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. एक मोठा कांदा कट करून घ्यायचा आहे, कारण ही ना कांद्यावरच भाजी आहे, जेवढा कांदा तुम्ही टाकताल जास्त तेवढी भाजी टेस्टी लागते. मोठा असा कांदा कट करून घेतला, त्याच्यामध्ये टाकून घेतला. हरभऱ्याची डाळ मी पंधरा मिनिटं अगोदर भिजत घातली होती, दोन चमचे. कांदा चांगला ब्राऊन झाल्याच्या नंतर ना या ठिकाणी मी डाळ टाकलेली आहे आणि थोडंसं नमक टाकून घेतलेलं आहे. आता हे मस्त बघा इथपर्यंत असं मस्त परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडेसे आपण मसाले टाकणार आहोत, जास्त काही नाही, लाल मिर्च पावडर, थोडी धना पावडर आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला फक्त याच्यामध्ये. तर धना पावडर, हळद आणि लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तिखट कमी जास्त. हिरवी मिरची सुद्धा तुकडे करून या ठिकाणी टाकू शकता आपण. चमचमीत झणझणीत भाजी पटकन होणारी एकदम बेस्ट आहे. तर मला आठवतं माझी आजी मम्मी अगोदर ना अशा भाज्या करायच्या. सो आत्ता बऱ्यापैकी अशा भाज्या कोण करत नाही, पण भाजीला काही घरात नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की तर एकदा तुम्ही ट्राय करून बघा. सो आता हे परतलं की याच्यामध्ये ही जे कुरडई आहे स्टीम केलेली, सो ती टाकून घ्यायची आणि मस्त परतून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची. फक्त पंधरा मिनिटांमध्ये झटपट आपली कुरडईची भाजी बनवून तयार होते.
राईटला आणले हो.
या ठिकाणी बनवून तयार होते. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून तुम्ही कशासोबतही एन्जॉय करू शकता. मला तर अशीच खायला अप्रतिम लागते, तुम्ही चपातीसोबत, राईसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला ही भाजी अगोदर माहीत होती का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कोण कोण नक्की घरी बनवणार हे सुद्धा सांगा. खूप छान बॅकग्राऊंड आहे. मस्त.